Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. दिनांक आठ ऑगस्ट रोजी बरड तालुका फलटण येथे भव्य बैलगाडा शर्यत संपन्न होत आहे. सध्या अ, आपण या बरडच्या बैलगाडा मैदानावरती आलो आहोत, ज्या ठिकाणी आता पूर्ण तयारी झालेली आहे. या ठिकाणी फलटण तालुका बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष अ, रोहित यादव सर, त्याचबरोबर अ, सचिव अ, अजित येतकाळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर अ, आयोजक आहेत, सर्व या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. या ठिकाणी जय्यत तयारी पूर्ण झाली आहे. आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, सर, नेमकं उद्या किती वाजता मैदान सुरू होणार आहे?
उद्या सकाळी आठ वाजता ब- पहिला लॉट पळेल.
अ, या ठिकाणी अ, सर किती अ, बैलगाड्या दाखल झाले
सहाशे गाडी झालेली आहे आता.
आहेत? लॉट कधी पाडणार आहे?
लॉट संध्याकाळी सात वाजता.
संध्याकाळी सात वाजता. अ, या ठिकाणी कसं नियोजन असणार आहे?
लॉट हे आपण आता अ, बैलगाडा चॅनेल सातारा, बैलगाडा शर्यत सातारा या चॅनेलवरती लाईव्ह वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आपण हे लॉट काढणार आहोत.
अ, या ठिकाणी अ, बैलगाडा म- संघटनेचे सल्लागार आहेत केशव फडतरे आहेत. अ, कसं नियोजन असणार आहे इथलं? किती गाड्या पळणार आहेत एका वेळेस?
दहा गाड्या पळणार आहेत.
हां.
नियोजन अगदी ओके मध्ये आहे समजा.
अ, सर, किती या ठिकाणी बक्षीस किती आहे पहिलं?
एक लाख रुपये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर, तृतीय क्रमांक पंचावन्न, चतुर्थ क्रमांक एक्केचाळीस, पंचम क्रमांक पंचवीस, सहावा क्रमांक पंधरा आणि सातवा क्रमांक दहा हजार रुपये.
अ, सर, या ठिकाणी अ, कोण आहेत झेंडापंच कोण आहेत?
अ, महाराष्ट्राचे प्रमुख आणि लाडके झेंडापंत राजेंद्र बापू दानावडे कोरेगावकर.
समालोचक कोण आहेत?
अ, आपले अ, अभ्यासू व्यक्तिमत्व विकास सर कुमटे, अ, सुनील मोरे पेडगावकर, प्रताप तात्या जांजूर्णे आणि मयूर तळेकर.
अ, हे कोण आहेत? लाईव्ह कोणाच्या माध्यमातून आहे?
बैलगाडा शर्यत सातारा.
हम्म, त्याबरोबर ते अ, काय असतं जे मार्कर का काय म्हणायचं त्याला, नंबर टेकर कोण आहेत?
पुण्याचे जांभरे आहेत.
पुण्याचे जांभरे आहेत. अ, सर्व सर्व तयारी पूर्ण झालेली आहे?
हो, शंभर टक्के तयारी अ, पूर्ण झालेली आहे.
अ, किती फाटे आहेत सगळ्या?
अ, मैदानामध्ये दहा फाटे आहेत.
अ, वातावरण पोषक आहे सगळं, पाऊस बिलकुल नाही. अ, आपण पाहू शकता या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. बरड ग्रामस्थांमध्ये उत्सुकता लागून राहिलेली आहे. अ, कोरोनानंतर बैलगाड्याच्या श- बंदीनंतर अ, एवढी मोठी स्पर्धा या ठिकाणी पहिल्यांदाच होत आहेत. युवा नेतृत्व सचिन वाघमोडे आहेत. अ, आपल्या भागात मोठी बैलगाडी शर्यत होती आता पहिल्यांदाच.
प्रथमतः जे मोठं मानाचं मैदान घेतलेलं आहे फलटण तालुका बैलगाड्या संघटनेने, अतिशय उत्कृष्ट तयारी झालेली आहे. तरी सहाशे गाड्या अंदाजे नोंदवण्यात आलेल्या आहेत. त्याचे लॉट आज संध्याकाळी पडणार आहेत. उत्कृष्टपणे मैदान पारदर्शकपणे पार पडणार आहे, याबद्दल आम्हाला आनंद आहे.
अ, मैदान कोण दिले सर?
अ, मैदानाचं सौजन्य सह्याद्री भैया कदम यांचं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे मैदान चालू आहे.
अ, या व्यतिरिक्त काय सांगाल सर अजून?
या व्यतिरिक्त म्हणजे मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे आत्ता. काय पावसाची काही अडचण नाही, कशाची काही अडचण नाही. आम्ही संध्याकाळी सगळं लॉट पाडून सकाळी मैदान आठला पहिला गट पळवू.
एवढी मोठी होती स्पर्धा, काय सांगाल? अ, बरडचे काय ग्रामस्थ आहेत. अ, दादा, इथं पहिल्यांदाच मोठी आता स्पर्धा होती, काय सांगाल?
काय नाही, चांगलं आहे की.
अ, बघण्याचा आनंद लुटणार आहेत सगळे.
हो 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 हो.
अ, मोठी स्पर्धा होती.
हो.
तर बरड परिसरात एवढी मोठी स्पर्धा पहिल्यांदाच होते आणि आता सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे. उद्या दिनांक अ, उद्या दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता अ, आठ वाजता या ठिकाणी अ, ही स्पर्धा सुरू होणार आहे आणि याची जय्यत तयारी पूर्ण झालेली आहे. अ, आपण पाहू शकता या ठिकाणी अ, जे अ, समालोचक बॉक्स आहेत त्या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. त्याचबरोबर दोन्ही बाजूने अ, दोन्ही बाजूने या ठिकाणी वॉल कंपाऊंड केलं आहे. त्याचबरोबर जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी,
खरेदी विक्रीचे लोक आहेत ते.
अ, अ, खरेदी विक्रीची दुकाने आहेत ती या पूर्वेच्या बाजूला अ, मैदानाच्या लावण्या लावण्यात येणार आहेत. अ, नाश्त्यासाठी त्या ठिकाणी म, दुकान असणार आहेत आणि सर्व फाट्या आखून या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. संपूर्ण तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आता उत्सुकता लागून राहिली आहे. उद्या अ, ज्यावेळेस अ, सकाळी सुरुवात होईल, सकाळी ठीक नऊ वाजता या ठिकाणी बैलगाड्यांचा शुभारंभ, अ, शर्यतीचा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे आणि अ, उत्सुकता लागून राहिली आहे. अ, ज्या ठिकाणी अ, पुणे पंढरपूर हायवे या बाजूने गेलेला आहे त्या बाजूने बैलगाड्या सुटणार आहेत आणि इकडं शिखर शिंगणापूर शिखर शिंगणापूरच्या बाजूने इकडं मोठ्या प्रमाणात मैदान उपलब्ध केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं मैदान या ठिकाणी अ, रंगणार आहे आणि प्रेक्षकांसाठी मोठी पर्व पर्वणी असणार आहे. अ, पार्किंगसाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. बरड गावाचं हे अ, पुनर्वसन असलेलं हे गाव आहे, पुनर्वसित गाव आहे आणि यामध्येच आता ही भव्य बैलगाडी स्पर्धा रंगणार आहे. अ, आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आनंदा पवार यांच्या सहकार्याने बरड तालुका, अ, म- मी राजकुमार गोपने, बरड तालुका फलटण.
सगळं झाल्यामुळे गाड्याचा आवाज सुद्धा कसा आहे, पत्र का काय ही आपली बाईक घेणार एवढे नाही बाबा, हे जगत नाही. हे एकच नंबर. मी ह्यांना आधी पहिल्यापासून.